सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत एक्सप्रेस भेट दिल्या आहेत. यामुळे प्रवाशांना प्रवास गतिमान करता येईल.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन महाराष्ट्राला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदूर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण आठ वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, तर पुणे ते हुबळी अशी दुसरी, तर आणि नागपूर ते सिकंदराबाद ही तिसरी अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.